नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आपण आज काहीतरी वेगळा टॉपिक शोधला आहे, म्हणजे आपण करणार आहोत आज prank call आणि तो सुद्धा माझ्या दिरांवरती. म्हणजे यांनी नवीन सिम कार्ड घेतलेला आहे, तर हे म्हटले कोणाला तरी फसवूया, म्हणजे prank call करूया. तर मी म्हटलं तुमच्या भावावरतीच करूया. म्हणजे माझे दीर ते असतात पैठणमध्ये आणि आम्ही आहोत बारामतीमध्ये. त्यांना कसल्याही पद्धतीची आम्ही आयडिया दिली नाही किंवा काहीही सांगितलं नाही आणि बऱ्याच दिवस झालं त्यांचा आणि आमचा कॉन्टॅक्ट झालेला नाही आहे. मग म्हटलं तेच एक बेस्ट आहे की त्यांच्यावरती आपण prank call करूया. तर बघू आता समोरनं कसा रिस्पॉन्स येतोय ते, मला अजिबात काहीच आयडिया नाही आहे. तर चला आता आपण त्यांना फोन लावूया. फोन लावावं त्यांना, आता बघूया आपण कसा रिस्पॉन्स येतोय ते. द्या माझ्याकडे इकडे. आता आपण फोन लावलाय, रिसीव करतात की नाही हा पहिला प्रश्न आहे. रिसीव केला गेला. हॅलो,
हॅलो.
ओळखलं का?
नाही.
कसं काय नाही ओळखलं?
कोण आहे?
एवढ्या लवकर विसरशील असं वाटलं नव्हतं मला.
कोण आहे कोण?
आवाजावरनं ओळखायला पाहिजे होतं.
गायत्री.
गायत्री? नाही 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 नाही,
श्रद्धा.
बापरे नाही.
कोण आहे?
एवढ्या मुलींची नावं कसं काय घेतोस तू?
आवाज तर ओळखीचा नाही.
एवढ्या दिवस म्हणजे आपण एवढं बोललो हे केलो, तू कसं काय विसरला?
कोण आहे पण?
आवाजावरनं कळत नाही मी कोण बोलते.
मी नाही नाही.
चांगले फसलेत बरं का आता, हे चांगले फसले.
हॅलो.
हॅलो,
कोण आहे?
जेवलास का?
हा, जेवण झालं.
जेवण झालं.
हम्म. कोण आहे पण ओळखलंच नाही ना.
आजकाल अरे कोण आहे हे महत्वाचं नाहीये, मी तुझी काळजी करते म्हटल्यानंतर तुला आपोआप कळायला पाहिजे होतं की मी कोण बोलते.
असं कसं काय? नाही ओळखलं नाही.
एवढ्या ल नाही नाही एवढ्या लवकर कसं काय विसरला? आणि बाकीच्या मुलींची नावं कसं काय घेतोयस तू? हम्म
त्या सोडून तर कोणी कॉल करत नाही दुसऱ्या.
त्या सोडून. बापरे, म्हणजे माझ्या व्यतिरिक्त त्यांचे सुद्धा कॉल येतात.
हा.
आणि मला काय सांगितलं होतं, मला एक पण मैत्रीण नाहीये, मी तुझ्या सो म्हणजे तुला सोडून कोणाशीच बोलत नाही.
ओळखलंच नाही तुम्हाला. नाही तर बोललो.
अय्यो, आता आहो जाओ. मला वाटलं नव्हतं.
आवाजच ओळखला नाही.
नाही खरंच, म्हणजे चेहरा तर एवढा भोळा आहे असं वाटलं सुद्धा नव्हतं मला. अजून किती आहेत मैत्रिणी?
मैत्रिणी नाही सारखं कोणी एवढं तुम्हाला नाही ओळखलंच नाही आम्ही कसं काय.
मग ओळखलं कसं काय नाही? आता तर माझा नंबर सुद्धा नाहीये मोबाईलमध्ये.
नाही, अनोळखी नाही. सांगा ना नाव तर सांगा तुमचं एकदा. समज
नाही ओळखायचंय.
असं कसं काय ओळखू?
असं कसं काय ओळखू म्हणले? म्हणजे मला तर वाटलं होतं माझा आवाज ऐकलं की माझं नाव सांगशील तू, बोल म्हणून आनंद होईल. पण इथे तर मीच धक्क्यात गेले एवढ्या मुलींचे नाव ऐकून.
आवाज तर ओळखीचा नाही वाटत ते.
कसं काय बरं?
तेच तर, आवाज तर ओळखीचा नाही वाटत. कसं काय जज कर? एवढ्या दोन तीन पोरी सोडून काय कोण काय कॉल करत नाही.
अरे अरे नाही का, आपण तिथे शाळेच्या तिथे भेटलो होतो,
कोणती? कोणती शाळा?
आपली शाळा.
नाही,
मग
ओळखलं नाही राव.
अरे मला एक सांग, तू फक्त माझ्याशीच बोलायचा ना त्यावेळी, का अजून दुसरं कोण होतं मला ओळखत नाही म्हटल्यावर?
अहो पण तुम्ही कोण आहे ते तर सांगा आधी, मग सांगा ना कोणाशी बोलत होतो.
बरं अजून किती मुलींची नावं येत असतील ते सांग, बघते माझं नाव त्या लिस्टमध्ये आहे का.
अजून भरपूर मुली हो, पण तुम्ही कोणते आता त्याच्यातले कोणते ओळख? पण नाही एवढं कसं काय नाही ओळखलं तुम्हाला. काहीतरी असं नाव तर एक तर द्या काहीतरी प्रूफ. तुम्ही कसं काय ओळखता मला?
माझं नाव काय सांगू? माझं नाव <laughs> काय सांगू? प्रिया.
हॅलो.
प्रिया बोलते मी, प्रिया.
हा,
प्रिया बोलते.
प्रिया?
हम्म.
प्रिया नाही, प्रिया नाही हो पण.
बघ किती लवकर विसरला रे, मला वाटलं नव्हतं. आणि आपण काय हे केलं, हा आपण शेवटपर्यंत सोबत राहू घरच्या.
एवढं झालंच का हो? मला हे म्हणायचं ना, एवढे प्रॉमिस केले का हो मी?
मग झोपेत केले का ते प्रॉमिस?
ओळखलंच नाही तुम्हाला, प्रॉमिस का केले?
हम्म, झोपेत केले होते प्रॉमिस?
हा, एवढे
खरंच म्हणजे मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती बरं का.
झोपेचं नाही पण कोण आहे तुम्ही?
प्रिया बोलते, सांगितलं ना आत्ता प्रिया बोलते म्हणून.
कोण प्रिया? काय नाही अनोळखी चुकून लागला अजून तुम्हाला नंबर.
आपण नाही का ते शाळेच्या तिथे आपण गुपचूप गुपचूप वडापाव खायचो, आठव आठव.
इथं वडापावला पैसे नसायचे त्या टायमिंगला वडापाव खाऊ घातला हो.
तेव्हा आपल्या इथे दहा रुपयाला का पाच रुपयालाच वडापाव भेटायचा. तू नाही का तुझ्या वडिलांच्या खिशातनं गपचूप घेऊन
नाही हो.
गपचूप.
नाही, सांगा आता तुम्हीच कोण आहे. नाही समजलं कोण आहे.
प्रिया बोलते. अरे
प्रिया?
हम्म
अशी माझ्या लिस्ट मध्ये प्रिया नावाची कोणतीच मुलगी नाही.
अजून किती लिस्ट आहे?
अजून नाही, लिस्टच नाही, पण नाहीच आहे प्रिया नावाची कोणतीच नाही.
हम्म
आणि एवढे वादे नाही गेले कोणाला.
मग मग अशी तर मग अशी तर एवढे दोन तीन नावं घेतले, ते कोणाचे नाव घेतले मग?
आवाज नाही ओळखला त्याच्यामुळे.
नाही नाही
नाही, तुम्ही सांगा एकदा.
सांगितलं ना आत्ता प्रिया म्हणून. आता किती वेळा सांगायचं?
प्रिया नाही. नाही राव, नाही ओळखलं खरं.
मग आता कोणाला ओळख ओळखल म्हणजे असं नाव सांगू मी? तो नाही का तुझा फ्रेंड, ते आपण बोलत असल्यानंतर तो थांबायचा साईडला, त्याचं नाव मी आता विसरले बरं का. मस्त किती गप्पा मारायचो आपण, आठव जरासं. मी काय बाहेर शिकायला म्हणून गेले तर इथं दहा पंधरा मैत्रिणीच वाढवून ठेवल्यास की तू.
नाही नाही, असं नाही केलं कोणा. नाही ओळखलं तुम्हाला खरंच.
केलं.
तुम्ही सांगा कोण आहात.
आता खरं सांगू का मी कोण आहे?
हो सांग.
आणि जे जे काय काय बोललात ते मी घरी पण सांगणार आहे.
तुम्ही तर सांगा आधी कोण आहे.
मोनिका बोलतेय मी,
तुम्ही आहे का बाई?
बारामती. फसलात ना चांगलंच. आ आता घरी सांगते ना मी,
काय राव, सगळी झोप मोडली. कशाला सगळी झोप मोडून टाकली माझी.
सांगणार मी घरी आता. मुलीचा फोन आला म्हणून झोप मोडली का?
चांगलं झोपेल होत.
मला वाटलं अहो तुम्ही ओळखाल आवाज, असं कसं काय नाही ओळखला?
नाही नाही नाही, आवाजच तुमचा वेगळा, नाही ओळख.
आता मम्मीला नाव सांगते तुमचं,
कशाला?
सांगणार सांगणार बघा तुम्ही. आता येणार आहे ना आम्ही घरी, तेव्हा तुमचं नाव सांगते. मग बघू कोणती कोण, काय त्या मुलीचं गायत्री वगैरे कोण कोण आहे ना, तिचे नाव बघू आता कोण आहेत त्या.
नाही नाही, काही नाही तसं. ते असंच मजा केली होती.
आवडती काय? आवडती काय एखादी त्यातली?
नाही नाही, कोण नाही आवडत. झोपेत होतो त्याच्यामुळे काय ते आवाज नाही.
झोपेत म्हणजे एवढं चांगलं माझ्याशी बोललात आणि झोपेत म्हण.
हा मग तुम्ही का तुम्ही कसं काय आज कॉल केला?
अहो काही नाही, आम्हाला prank call करायचा होता, म्हटलं बघूया कोण बकरा सापडतोय का. <laughs> आणि आपण बराच दिवस झालं बोललो नव्हतो ना, म्हणून मग तुम्हाला कॉल लावला.
वा, मी सापडलो तुम्हाला एवढ्या रात्री.
<laughs> आत्ता किती वाजले? सव्वा अकरा वाजले. अजून झोपले नाही पण तुम्ही का हो?
झोपेलच होतो त्याच्यात एवढा कॉल आवाज ऐकला.
<laughs> बरं सॉरी बरं का, तुमची झोप मोडली, पण मी हे सगळं आपल्या घरी सांगणार आहे.
नका नका, घरी कशाला सांगता.
मग
नका नका, काही नाही, नका सांगू घरी घरी.
हां
आता नाही विसरायचं तुमचा आवाज.
<laughs> बघा बरं का.
हो.
चालतंय चालतंय, झोपा आता, गुड नाईट.
हा. हो, गुड नाईट.
आणि झोपा, कोणत्या मुलीशी बोलू नका.
नाही.
हम्म ठेवते हो.
चालेल.
अशा पद्धतीनं आपला prank call झालेला आहे. हा माझा फर्स्ट prank call होता आणि तो पण सक्सेसफुली झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर like, share, comment and subscribe. चलो बाय बाय, गुड नाईट.